नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की तुम्ही बँक अकाउंटला तुमच्या आधारसोबत कसं लिंक करायचं, Bank Seeding status जर तुमचा ॲक्टिव्ह नसेल तर तो ॲक्टिव्ह कसा करायचा ते आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जसं की शासकीय योजनांसाठी जर तुम्ही कोणत्याही योजनेसाठी जर फॉर्म ॲप्लिकेशन केलेलं असेल तर त्या ॲप्लिकेशनचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येण्यासाठी सरकार हे तुमच्या आधारसोबत जी बँक लिंक आहे त्यावरती पैसे जमा करतं. तर त्यासाठी तुमच्या बँक अकाउंट आणि आधार हे एकमेकांना जोडलेले असलं असणं गरजेचं आहे. म्हणजेच Bank Seeding status हा ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. जर ते एन पी सी जर ते अकाउंट ॲक्टिव्ह नसेल तर ते तुम्हाला बँकेत जाऊन लिंक करावं लागतं. पण आता असं काय बँकेत जाण्याची आता काही गरज नाही, कारण तुम्ही तुमच्या मोबाईलवरून एन पी सी आयच्या मार्फत हे ॲप्लिकेशन करून तिथून तुम्ही ॲक्टिवेट करू शकता. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला एन पी सी आय he N P C I म्हणून क क्रोमवरती किंवा तुमच्या गुगलवरती जाऊन सर्च करायचे तुमच्या मोबाईलवरून एन पी सी आय बघू शकता इथं National Payments Corporation of India. तर ह्या वेबसाईटवरती गेल्यानंतर एन पी सी आयची जी पहिली वेबसाईट दिसत आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं बघू शकता N P C I dot O R G. तर इथं अशा प्रकारे त्या वेबसाईटचा इंटरफेस असेल तुम्हाला. त्यानंतर बघू शकता इथं एन पी सी आयवरती गेल्यानंतर खाली जो कंझ्युमर म्हणून ऑप्शन दिसत आहे आणि साईडला प्लसचं चिन्ह, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली बघू शकता कंझ्युमर, आणि तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं भारत Aadhaar seeding enable enabler B S C म्हणून खाली जो ऑप्शन दिसत आहे शेवटचा, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली दिसत असेल रिक्वेस्ट फॉर आधार, त्या त्या ऑप्शनवरती तुम्हाला तिथं सीडिंगवरती टिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा बँक अकाउंट निवडायचं आहे. इथं बघू शकता सिलेक्ट your bank, त्यावरती तुम्हाला जी बँक लिंक करायची ती निवडून खाली सीडिंग टाईपमध्ये फ्रेश सीडिंग हे ऑप्शन तुम्हाला टिक करायचे त्यावरती. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचे अकाउंट नंबर टाकायचे दोनदा, एकच अकाउंट नंबर दोनदा टाकायचा कन्फर्मसाठी. इथं बघू शकता आपण पहिल्यांदा अकाउंट नंबरवरती टाकल्यानंतर खाली सुद्धा तुम्हाला तेच अकाउंट नंबर पुन्हा एकदा टाकायचा आहे. आणि अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर इथं तुम्हाला दोन्ही बॉक्समध्ये टिक करून खाली हो हा जो कॅप्चा आहे तो तुम्हाला भरून घ्यायचा आहे. इथं बघू शकता आधार नंबर टाकून तुम्हाला इथं सीडिंगवरती टिक करून बँक बँक तिथं सिलेक्ट करायची. त्यानंतर सीडिंग टाईप फ्रेश सीडिंगवरती टिक करून तुम्हाला इथं अकाउंट नंबर टाकायचे आणि त्यानंतर इथं हा कॅप्चा टाकून तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचं. इथं बघू शकता. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्हाला इथं प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर टर्म्स अँड कंडिशन्स दिसतील, त्या तुम्हाला ॲग्री अँड कंटिन्यूवरती तुम्हाला नंतर क्लिक करायचं खाली घेऊन. तर बघू शकता या टर्म्स अँड कंडिशन खाली स्क्रोल करून तुम्हाला ॲग्री अँड कंटिन्यू या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं. तर त्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला इथं सहा अंकाचा एक ओ टी पी येईल तुमच्या मोबाईलवरती. तुमच्या आधारला जो नंबर लिंक आहे तुमचा मोबाईल नंबर, त्यावरती एक सहा अंकाचा ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला इथून नंतर सबमिट करायचा आहे हा फॉर्म. इथं बघू शकता. तर हा फॉर्म सबमिट जा करून तुम्हाला बघू शकता की काही दिवसाच्या आत हा आधारसोबत तुमची बँक ही ॲक्टिव्ह झालेली असेल, म्हणजे तुमचं आधार आणि बँक हे एकामेकासोबत जोडले जातील.
अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करून तुमची Bank Seeding Status active करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला Bank Seeding Status active आहे का ते नाही ते बघण्यासाठी इथं स्क्रीनवरती तुम्हाला जो व्हिडिओ दिसत आहे त्यावरती तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, असं नवीन नवीन माहितीशीर व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जाताना ह्या व्हिडिओला लाईक करून जावा. धन्यवाद.